नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी अमेरिकेच्या कॅलिफोर्निया राज्यामध्ये राहतो. इथं शेती खूप मोठ्या प्रमाणावरती होते. त्यामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा आहे द्राक्षे, संत्री, बदाम आणि भाजीपाला यांचा. या सर्व पिकामध्ये एक गोष्ट तुम्हाला हमखास दिसेल, ती म्हणजेच Yellow Sticky Traps. यालाच आपण पिवळे चिकट सापळे म्हणतो. चला तर आज यांच्याबद्दल थोडंसं बोलूयात. मी डॉक्टर रणजित शिंदे आणि तुम्ही पाहत आहात KrushiGuru. इथं रस्त्यावरून जाता जाता फळबागामध्ये, शेतामध्ये प्रत्येक ठिकाणी हे पिवळे सापळे दिसतात. कारण काय, इथले शेतकरी या ट्रॅप्सचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. मग हे सापळे पिवळ्याच रंगाचे का असतात? तर किडे पिवळ्या रंगाकडे आकर्षित होतात. कदाचित त्यांना पिवळा रंग म्हणजे फुलं किंवा कोवळी पानं वाटत असेल. या सापळ्यांमुळे शेतकऱ्यांना दोन प्रकारचे फायदे होतात. एक म्हणजेच उडणाऱ्या किडी, उदाहरणार्थ तुडतुडे, थ्रिप्स आणि पांढरी माशी यांचं नियंत्रण होतं. आणि दुसरा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कुठल्या प्रकारच्या आणि किती किडी आहेत याचा अंदाज येतो. त्यामुळे शेतकरी कुठल्या कीटकनाशकाची किती आणि कधी फवारणी करायची याचा अंदाज बांधू शकतो. यामुळे अनावश्यक फवारणी वाचते आणि शेतकऱ्यांच्या फायद्यामध्ये वाढ होते. तर हे ट्रॅप्स तुम्हाला फक्त पिकामध्येच दिसणार नाहीत, तर ते शहरामध्ये, रस्त्याच्या कडेच्या झाडावरती, जंगलामध्ये, उद्यान विभागाच्या झाडावरतीही दिसतील. तर हे तुम्हाला प्रश्न पडेल की हे ट्रॅप्स कोण लावतं आणि का लावतं? हे ट्रॅप्स इथली सरकारी यंत्रणा लावते. कारण किडी ह्या फक्त तुमच्या पिकामध्येच नसतात, त्या जंगली झाडावरून तुमच्या पिकामध्ये जाऊन मोठं नुकसान करू शकतात. मग या ट्रॅप्समुळं तिथल्या भागामधल्या किडींचा सर्वे केला जातो. त्यामुळं सरकारी यंत्रणांच्या लक्षात येतं की त्या भागामध्ये कुठल्या प्रकारच्या किडी आहेत आणि त्यांची संख्या किती आहे. त्यामुळे ते भविष्यातल्या त्या किडींच्या उपाययोजनावरती काम करू शकतं. याआधी बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे की एखाद्या भागामध्ये परदेशी किडींचा अटॅक होतो आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. मग या ट्रॅप्समुळे तिथल्या सरकारच्या लक्षात येतं की त्या भागामधले कुठल्या परदेशी किडीचा तर शिरकाव होत नाही ना. सध्या कॅलिफोर्नियामध्ये एक खूप मोठं संकट आहे. ते संकट म्हणजेच सिट्रस ग्रीनिंगचं. सिट्रस ग्रीनिंग हा एक लिंबूवर्गीय फळांचा आजार आहे. तो एका जीवाणूमुळे होतो आणि हा जीवाणू इतका धोकादायक आहे की याने फ्लोरिडामध्ये जगप्रसिद्ध असणाऱ्या संत्र्यांच्या ज्या बागा आहेत त्या अख्ख्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत. शेतकऱ्यांना फ्लोरिडामधल्या जवळजवळ नव्वद टक्के बागा काढाव्या लागलेल्या आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. यामुळे फ्लोरिडाची अख्खी इकॉनॉमी उद्ध्वस्त झालेली आहे.
या जीवाणूचा प्रसार होतो एशियन सिट्रस सिलिड या किडीमुळे. म्हणजेच या जीवाणूवर, या सिट्रस ग्रीन नाव ग्रीनिंग नावाच्या रोगावरती जर नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला एशियन सिट्रस सिलिड या किडीवरती नियंत्रण मिळवायला हवं. म्हणून कॅलिफोर्नियाचं सरकार काय करतंय, सगळीकडे असे येलो ट्रॅप्स लावतंय. अजून ही कीड कॅलिफोर्नियामध्ये नाही. जर समजा चुकून एखाद्या ठिकाणी या ट्रॅपमध्ये ही कीड सापडली तर सरकार काय करतं, तिथला एरिया सील करतं आणि स्वखर्चाने तिथली सर्व झाडं कीटकनाशकाने फवारून घेतं आणि पुढच्या काही काळासाठी त्या एरियावरती ट्रॅक ठेवतं. तर आपण हे करू शकतो का? तर नक्कीच करू शकतो. हे सापळे भारतामध्येही उपलब्ध आहेत. भारतात दोन प्रकारचे सापळे आपल्याला मिळतात. पहिला प्रकार म्हणजे एकदाच वापरण्याचा आणि दुसरा प्रकार म्हणजे पुनर्वापर करण्याचा. तर आपल्याला हे सापळे सोयाबीन, कापूस, फळपिकं आणि भाजीपालामध्ये वापरायचे आहे. आपल्याला हे सापळे एकरी दहा ते पंधरा पिकाच्या उंचीपेक्षा थोड्याशा जास्त उंचीवरती लावायचे आहेत. वापरून तर बघा, फरक नक्कीच लक्षात येईल. या सापळ्यानुसार फवारणी गरज असेल तरच करा, म्हणजे खर्चात बचत आणि फायदा जास्त. आपल्या सरकारनेही या देशाकडून या छोट्या छोट्या पण मोठा इम्पॅक्ट देणाऱ्या, मोठा फायदा देणाऱ्या गोष्टी शिकायला हव्यात. हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.